आतापर्यंत महापालिका निवडणुकांमध्ये एका प्रभागासाठी एक नगरसेवक अशी प्रभाग रचना होती. मात्र यावर्षी प्रभाग रचना बदलली. यावर्षी मुंबई वगळता इतर अठ्ठावीस महापालिकेच्या निवडणुका बहुसदस्य पद्धतीनं होणार आहेत. म्हणजे एका प्रभागात एक नाही तर अ, ब, क, ड अशा चार जागांवर चार नगरसेवकांचं एक पॅनल निवडलं जाईल. याचाच अर्थ मतदारांना देखील यावर्षी एक नाही तर चार मतं द्यावी लागतील. ती कशी? तर तुमच्या प्रभागातील उमेदवारांच्या संख्येनुसार काही ठिकाणी चार स्वतंत्र ईव्हीएम मशीन असतील तर काही ठिकाणी दोनच मशीनवर चारही जागा विभागलेल्या असू शकतात. मतदारांचा गोंधळ होऊ नये म्हणून या चार जागांपैकी अ साठी पांढरा, ब साठी गुलाबी, क साठी पिवळा आणि ड साठी निळा रंग वापरला गेला. या चारही जागांवर तुम्हाला अ, ब, क, ड क्रमाने प्रत्येकी एक मत द्यावं लागेल. प्रत्येक मतानंतर अ, ब, क या तीन जागांवर फक्त लाल दिवा लागेल, तर शेवटच्या जागेवर मतदान केल्यानंतर बीपचा आवाज येईल. आवाज आल्यानंतरच तुमचं मतदान पूर्ण झालं असं म्हणता येईल. चारपैकी एकाही जागेवर मतदान केलं नाही तर तुमचं मतदान अपूर्ण राहील. आता मतदान करताना चार मतं चारही वेगळ्या पक्षाच्या उमेदवारांना देण्याचं स्वातंत्र्य मतदारांकडे आहे. मात्र प्रत्येक जागांवरील कोणत्याच उमेदवाराला मतदान करायचं नसेल तर तुम्ही नोटाचा पर्यायही निवडू शकता.